नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धाराशिव लोकसभा मतदारसंघात आता नेमकं राजकीय वातावरण कसं आहे, कारण अगदी 2-3 दिवसावर मतदान प्रक्रिया येऊन ठेपलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कळंब तालुक्यातील मतदार राजा नेमकं कुठल्या विषयांना डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे, एकंदरीतच या निवडणुकीमध्ये मुद्दे काय असणार आहेत आणि जनतेचा मुद्दा काय असणार, कारण उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीनं आपले मुद्दे मांडत असतो, मात्र मतदारांचा मुद्दा काय असतो, मतदारांना नेमकं काय वाटतं, पाहूयात. आपण सात्रा गावात आलेलो आहोत. बाबा मला सांगा, लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत खासदारकीच्या, काय वाटतं पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
हा हा. पसंती आता काय आहे?
ओमराजे निंबाळकर आहेत आणि अर्चना पाटील आहेत, दोघांपैकी कोण योग्य उमेदवार वाटतो?
हा. ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. का बरं 5 वर्ष होते, काय कामं झाली तर?
हा हा. हा. हे भाजप सरकारचं काहीच खरं नाही बरं. हे आता शिवसेना त्याच्याकडे चाललो समजा, इथून मागं होतं समजा. कशालाच भाव नाही समजा, सोयाबीनला भाव नाही, कांद्याची निर्यात नाही, कुठे टमाटे आणलेली कुठून आणतंय समजा.
मग भाजप तर म्हणते की आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांना पीक विमा असेल किंवा इतर योजना असेल ते दिल्या जातात.
काय सरकारनं शेतकऱ्याला काय दिलंय तुम्हाला सांगतो.
पीक विमा आहे, इतर योजना आहेत, सौर योजना आहेत.
काय ती सोयाबीन मधलंच कपात करून इकडे ह्यांना देतं आणि ते दुसरं काय देतंय समजा. आज 400 रुपये भाव आहे सोयाबीनला कुठं, आता 600-700 रुपये भाव असतात तर ती परवडलं असतं. 400 काय परवडतं मला सांगायचं. अचानक काय करायचं, बटईन सुद्धा परवडणं ती. हा.
चला आता दुसरे काय एकंदरीत कौल गावचा कौल काय आहे, खासदार म्हणून कोणाला पसंती आहे?
अर्चना ताईला.
अर्चना ताई का बरं, का द्यायचं त्यांना निवडून आपण नेमकं का कामं दिले म्हणून?
हं? काम दिली म्हणून. योजना केली नाही का हिरीची वरची?
हा, त्याच्यामुळे.
हा.
काय एकंदरीत गावचा कौल काय
आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं की अर्चनाताईच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं,
का बरं, का राहायला पाहिजे?
कारण 5 वर्ष आपण बघितलं की खासदार फक्त फोन उचलणं, गोड गोड बोलणं, गप्पा मारणं, प्रत्यक्षात काम मात्र कुठलंही नाही. आमच्या गावाला खासदार निधी 1 रुपयासुद्धा दिलेला नाही. आमच्याच गावाला नाही तर बऱ्याचशा गावाला खासदार निधीचा जवळपास आपल्या जिल्ह्यातला 70% निधी खासदार निधी परत गेला, तरीसुद्धा ह्या खासदार निधी न वाटता नुसत्या गप्पा मारून लोकांना भूलतापाला बळी पाडून काम चाललंय.
बरं, नेमकं आता अर्चना ताई निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला मतदारसंघात परिस्थिती बघितली तर?
100% 100%. आणि देशामध्ये जर परिस्थिती आपण बघितली तर नरेंद्रभाई मोदी हेच देशाचं कणखर नेतृत्व करू शकतात. ही निवडणूक शेवटी देशाची आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी अर्चनाताई यांना आम्ही निवडून देणार.
काय बाबा कौल एकंदरीत गावचा?
गावचा कोल आहे अर्चनाताईच्या पाठीमागं.
का बरं अर्चना ताईला का द्यावं असं वाटतंय?
अर्चनाताईचे मालक राणादादा ही पीक विम्यासाठी उद्धव ठाकरेच्या काळामध्ये पीक विमा शेतकऱ्याला मिळाला नाही मुख्यमंत्री असताना 2021चा 2000 तो त्या विम्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत राणादादा लढा दिला त्यांनी आणि शेतकऱ्याला विमा मिळवून दिला.
बर, एकंदरीत मतदान आहे तुम्हाला?
<laughs> नाही नाही विचारलं बरं. बरं, काय नेमकं एकंदरीत कौल काय आहे गावचा? कुणाला?
मशाल.
मशाल. का बरं मशालीला का द्यायचं?
ओमराजेनं लय कामं केली.
काय नेमकं केली एखादं सांगा बरं.
आपले पर्सनल कामं केली, म्हणजे गावचं काय विकास असेल काय असेल.
पर्सनल केली.
आणि सांगतो आहे का की, आणि जी उमेदवार आहेत घड्याळाची अर्चना पाटील, ह्यांच्या नवऱ्याला कवा फोन लावला कवा फोन बी उचलीत नाही.
एखादं गावात काही काम झालं?
आणि ह्यांनी ह्यांचा विकास म्हणजे झिरो विकास आहे. आणि 100% उस्मानाबादमध्ये मशाल निवडून येईल, त्याचा काही विषय नाही. ओमदादा 100% खासदार होणार.
बर, काय बाबा एकंदरीत गावचा कौल? खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण होईल वाटते खासदार किंवा कुणाला पसंती असणार तुमची?
बाईला.
अर्चनाताई. का बरं अर्चनाताईला का द्यायचं पसंती आपण?
आता आमची उसन येतोय तर रस्त केलं त्यानं, डेप्या दिल्या आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्हाला काही नाहीच म्हणत नाही, उगा कशाला बदलायचे.
हम्म. त्याच्यामुळे.
हो.
हा ओ नेते, काय गावचा कौल काय खासदारकीला?
अर्चनाताई.
का कुणाला आहे? तुमचा कौल कोणाला आहे?
अर्चनाताई.
खरं खरं सांगा.
खरंच.
काय एकंदरीत बापू कौल गावचा काय कौल आहे?
गावचं राष्ट्रवादी.
खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, का बरं राष्ट्रवादीला का द्यायचं?
अर्चनाताई अध्यक्ष होते जिल्हा परिषदच्या, बराच निधी दिलाय आमच्या गावाला त्यांनी.
हम्म. हम्म. मागच्या 5 वर्षातले खासदारांची कामं पण आहेत म्हणा.
नाही ना, काय नाही, झिरो आमच्या गावाला.
हम्म.
काय 10 रुपये दिलेले नाही कुठलं.
बरं, देशामध्ये आता नरेंद्र मोदी आणि दुसरीकडे राहुल गांधीचा चेहरा आहे, पंतप्रधान पदासाठी योग्य कोण वाटतंय बरं?
हम्म. हम्म. नरेंद्र मोदी.
काय एखादं काम सांगू शकाल किंवा एखादं त्यांचं नेतृत्व कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं शेतकऱ्यासाठी तर खूप चांगलं.
शेतकऱ्याच्या विरोधीच म्हणून आता सध्या तर प्रचार होतोय.
काय आपापल्या ह्यानं बोलतात ना लोक.
हम्म. शेतकऱ्याचं समाधानकारक आहे
समाधानकारक आहे.
आरक्षणाचा विषय.
विषय आहे. बरं, आता मराठा आरक्षणाचा जर विषय घेतला तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे करायचं ते करा.
हो. हो. जे विरोधात गेले त्याला पाडायचं सांगितलंय ना.
आणि सध्या मागच्या मग आता सध्या 2 दिवसापूर्वी कालच्याच तारखेमध्ये जरांगे यांची राणा पाटलांनी पण सदिच्छा भेट घेतली आणि
ते भेट मतदानाच्या ह्याच्यामुळे घेतलेली.
बरं, मग एकंदरीत मराठा फॅक्टर चालले ते.
हो, 100%.
परिस्थिती कशी आहे गावची?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. मग आता काय कौल कोणाला द्यायचं बरं?
मशालला.
मशाला द्यायचा? विकासावर नको का?
काय विकास आहे?
हा, देशामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी, कोणाचा चेहरा योग्य वाटतंय?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरे.
पंतप्रधान डायरेक्ट.
हा बघा की तुम्ही आता म्हणता मग खरंच खरं झालं म्हणलं होतं.
इकडे शरद पवार पण आहेत पंतप्रधान पदासाठी.
कशा शरद पवारचं राहिलंय काय, त्यांनी काय व्हायचं?
बरं, मला एक सांगा, गावचा कौल कसा असणार आहे बरं मशालीवर?
गावचं करून मशालीवर
त्या एखादा विकास काम आहे ते काय झाले 5 वर्षात खासदार?
काय पाहिजे त्याचा विकास? अहो मला एक सांगा, तुमचं सर्वसाधारण माणसाचं काम आहे, त्याचं काम झाल्यावर बाकीच्याचं काय विकासाचं मला सांगा. विकास जर गावात होऊन देत नसल्यावर काय विकास तरी आणते लोक सांगा, काय आणते का विकास? पण विकास काय पाहिजे आपल्याला? आपलं काम समजा सर्व एका दवाखान्यातलं आहे, कुठं समजा गाडी अडविली, पोलीस स्टेशनला नेली, ती सोडविली की झाला ना तुमचा विकास. त्यांची तुमची समजा गाडी अडवली कोण आणि खासदाराला फोन केला, त्यांनी एक मिनिटात गाडी तुमची न्या म्हणले बाहेर काढा, सोडविल्यावर काय राहील मग? त्या माणसाला काय पाहिजे तुम्हाला? का त्यांनी घरी येऊन आपले येऊन ऊस खुरपावं का त्यांना खासदारानं?
चला, काय बाबा कौल गावचा, पसंती कोणाला?
आमच्या गावचा कुल आहे दादा, आम्ही मशालीची माणसं आहेत.
हा बर
आम्ही काय ते राष्ट्रवादीचे नाहीत, काँग्रेसचे नाहीत, काही नाहीत. आम्ही प्युअर उद्धव ठाकरेची माणसं आहेत आम्ही.
बर, चला तुमचा कौल तिकडे धरू.
हा.
काय जिल्ह्यातलं वातावरण, गावचं वातावरण काय आहे?
मशाल.
मशालच का बरं? मशालीला काय दिलं पाहिजे निवडून?
मशालच आमच्या इथं.
तरी बी मशालच.
राजकारण आरक्षण दिलं का आम्हाला?
मशाल देईल का?
नका किती ना आडवात आला नाही ना ते.
अच्छा, राज्य सरकार बी म्हणते आम्ही आरक्षणाच्या बाजूने जाऊ.
कोण म्हण का दिलं नाही मग? आरक्षण का दिलं नाही?
आरक्षण का दिलं? हा, ऐकू येते का त्यांना? येत आहे. हा, मग काय चांगलं आहे. काय बरं वातावरण, काय राजकीय वातावरण?
बरं म्हणलं तर मोदीचं बरं आहे, पण आम्हाला आरक्षण न दिल्यामुळं थोडी आम्ही नाराज आहेत.
हा बर, पण देशामध्ये नरेंद्र मोदीचा चेहरा योग्य आहे.
मोदी योग्य आहे, पर ती आमची बी कामं करावं असं म्हणणं आहे.
हा हा बरं, मराठा आरक्षण तर झालाच विषय, बाकीचे विषय कसे वाटतात?
हो,
म्हणजे सरकार बाकीचं कसं वाटतंय?
बाकीचं बरं आहे, सगळं ठीक आहे, फक्त शेतकऱ्याला भाव कमी आहे मालाला.
बरं आहे. हम्म हम्म
ती एक दोन नाटी आहेत माझ्या.
बर, कुठल्या तरी मुद्द्यांवर ठरवलं असेल की बाबा हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करणार आहोत. मग विकासाचा मुद्दा आहे समोर, अजून कुठला आहे?
मुद्दे आता हो, आमच्या राणागडची सिंगल पेज लाईट घेऊन जा, तिकडे मतदान करू आम्ही.
बर
मग कोणी पक्ष असो कुठला बी असो.
बर,
महाराज या विचारा महाराज.
काय आहे गावचं राजकीय वातावरण?
गावचे वातावरण चांगलं आहे, छान आहे.
कुणाच्या बाजूने होते?
ओमराजे निंबाळकर
का बरं ओमराजेंना का द्यायचं बरं परत निवडून?
सर्वसामान्य नेता आहे तो, गोरगरिबाच्या अडचणीला पडणारा, सर्वसामान्य कॉल उचलणारा.
बरं, आता आरोप दुसरे विरोधक तर म्हणतात नुसतं कॉलच उचलतात, काय बाकी करत नाहीत.
कॉल उचल 40 वर्ष काय केलं? 40 वर्ष ह्यांच्या ताब्यात जिल्हा होता ना.
मग ते 40 वर्ष म्हणजे तुमचे बी आमदार खासदार होते, तुम्ही काय केलं?
कुणाचे कुठं आमचे होते विरोधी बाकावर होते धाराशिव जिल्ह्याचे.
होते की लोकप्रतिनिधी.
सत्तेत असल्यानंतर आणि विरोधी बाकावर असल्यानंतर फरक असतो.
अच्छा.
राणा पाटील आहेत ना, 1.5 वर्ष सत्तेत आहेत, काय केलं?
म्हणजे एकंदरीत ओमराजेंना कोल भेटेल गावचा,
गावचा नाही, अख्ख्या धाराशिव जिल्ह्याचा बार्शी तालुक्यात 1.75 लाख आणि 100%.
निवडून येतील असं वाटतंय? बरं.
राम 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 राम. काय बरं गावचा राजकीय कौल काय सांगा हो तुम्ही. काय परिस्थिती, राजकीय परिस्थिती?
राजकीय परिस्थितीमध्ये सगळा गोंधळ आहे सध्या.
बर, मग कौल कुणाला द्यायचा काय असं ठरवलंय?
कौल द्यायचा आहे ना अर्चना पाटीलला.
का बरं द्यायचं, त्यांना का द्यायला पाहिजे?
त्या जिल्ह्याच्या सर्व विकासासाठी सदैव तत्पर आहे आणि राणादाचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे राणादाच्यामुळं आम्हाला अर्चनाताईला मतदान करायचे.
बरं, आता बरं, एखादी गोष्ट सांगा की बाबा या कारणासाठी किंवा या मुद्द्यांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही तिकडे मतदान करणार किंवा ते होऊ शकते जिल्ह्याच्या दृष्टीनं.
पहिली गोष्ट मोदीमुळे मतदान करायचे. कॅन्डिडेट जरी राष्ट्रवादीचा असला तरी मोदीमुळे मतदान करायचे, कारण बरेच असे पिचलेले प्रश्न होते. आता काँग्रेसचे सरकार बरेच वर्ष होतं, परंतु जे काय प्रश्न होते महत्त्वाचे त्याच्यामध्ये कलम त्या ह्या कुठलं काश्मीरमधला मुद्दा असेल, त्याच्यानंतर ते राम मंदिराचा मुद्दा असेल, असं बरेच जे काय राहिलेले प्रश्न होते ते मोदी सरकारनं मार्गी लावले होते आणि त्याच्यामुळे धडाडीचं नेतृत्व. राजकारणामध्ये सध्या पिचकोडं कामाचं नाही, निर्णय क्षमता लागते आणि ती निर्णय क्षमता मोदी साहेबाकडे आहे.
बर,
दुसरीकडे विरोधक स्ट्रॉंग नाही, कुणाला मतदान करायचे? राहुल गांधीला मतदान करायचं का? नाही नाही जमत करून तसं. देशाचं राजकारण आहे हे, काय ग्रामपंचायतीचं मतदान नाही, त्याच्यामुळे मोदीला बघून मोदीला मतदान करायचे.
चला, तुमचं मोदीला मतदान आहे. काय एकंदरीत कौल गावचा, कुणाला द्यायचा कौल?
काय मी शेतकरी माणूस आहे, मला काय कळत.
आज शेतकऱ्यांसाठी कोणतं सरकार बरं वाटतंय बरं? एक 10 वर्षात नरेंद्र मोदी सरकार होतं, त्याच्या अगोदर काँग्रेसचं होतं, कुणाचं बरं वाटतंय?
काय मला काहीच कळत नाही तर काय सांगू.
तुम्हाला काय कौल?
कौल सगळे सगळी भांगार आहेत दोघांची दोघं.
दोघं बी माघार आहेत.
कायचा कौल आहे कुणाला काय कौल आहे? येऊ ही इकडून हाणतोय तेव्हा तिकडून हाणतोय, कायचा कौल आहे? व जनतेची लूट ही दिसती.
कुणाला असणार?
मोदी सरकारला.
का बरं मोदी सरकार का द्यायचं पण?
मोदी सरकारनं बऱ्याच अशा महत्वाकांक्षी योजना राबविलेल्या आहेत सर्वसामान्यांसाठी, त्याच्यामुळे मोदी सरकार.
आता सांगू शकाल?
शेतकऱ्यासाठी पीक विमा मोफत केला आहे. परत पीक विमा मिळतोय. परत बऱ्याच अशा महत्वाकांक्षी योजना आहेत की ज्या केंद्र सरकारनं राबविलेल्या आहेत.
बर.